बाय कितवीला आहे शाळेला?
पाचवीला.
आपली बाय मित्रांनो पाचवीला आहे शाळेला. तर मित्रांनो, सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते, कारण का तर दिवाळीमध्ये बऱ्याच लोकांची मुलं दिवाळीच्या सुट्टीला फटाकडं वाजवतात, मामाच्या गावाला ह्याला जातात, भरपूर मजा करतात. सुट्ट्या दिवाळीच्या असतात ना. ही गँग मित्रांनो फायनली आपण आणली पाण्यावरती. आता पाणी पिली थोडी थोडी. कळकटाच्या बेटापासनं चाललोय पुढं आणि हे आता चाललोय आपण गराड्याच्या दिशेने. आपली घोडी बघा, बिराडा आणले एवढ्या लांबून आणि घामाने अख्खी भिजून गेली का. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला आता वाटेचा प्रवास चालू होता आणि आपल्या दोन मजली झाल्यात मित्रांनो. आता प्रत्येक मजलीचा तुम्हाला काय व्हिडिओ दाखवता नाही आला, कारण का आता आपला वाडा वाटणे असतो आणि त्यामुळं चार्जिंगचा ह्याचा भरपूर प्रॉब्लेम असतो. त्यामुळं मित्रांनो शूटिंगला बी भरपूर प्रॉब्लेम येतो. तर आजचा आपण ब्लॉग फायनली तुमच्यासाठी शूट करणार आहे आणि आजचं संपूर्ण वातावरण दाखवणार आहे तुम्हाला. वाड्यावरचं बी थोडंसं दाखवणार आहे, मेंढरं कशी नेणार आहे ते सुद्धा वातावरण दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपण इथून पुढचं वातावरण. तर आता आपली ही घोडी मित्रांनो रात्री सोडली होती, त्यांना पाणी काय गावलं नाही. तर आत्ता ह्यांना तळ्यावर न्यायचंय पाणी पाजायला. तर आपलं भिवादाजी आणि आपण घोडी घेऊन चाललोय मित्रांनो. आता ह्यांना तळ्यावर बरीच ताणलेली असतील आणि हे बादलीने बिदलीने पाणी पाजायचं. आता असं बाहेर गावाला काय सोय सुविधा नसती, त्यामुळं यांना असं घेऊन जावं लागतं. पाणी बिणी एकदम आपली तळ्यावर न्यायची, म्हणजे उचलाय नको, साचलाय नको, तिथं तुम्हाला प्यायचंय तेवढं प्या, मग आणायची माघारी यांना. तर आता आपल्याला तळं माहिती आहे मित्रांनो, आता आपला दरवर्षीचा प्रवास असतो त्यामुळं माहिती आहे सगळं तळं कुठं आहे काय आहे ते बराबर आता चालवले ते. आपलं काळूबाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो, गावाच्या बाहेर, चांबळी गावाच्या बाहेर असणार आहे काळूबाई देवीचं मंदिर. आणि या मंदिरात देवी बिवी आहे. इथं लाईटी लुटीची आपल्याला सोय एकदम भारी आहे मित्रांनो इथं. तर देवीच्या शेजारीच आपला वाडा बसलेला मित्रांनो. हो का, आपल्या वाघरी मेंढरं बिंढरं सगळी इथं आहेत आपले बिराड बिराड. आता मेंढरं बी सोडायचे ते आपल्याला थोड्याच वेळात. तर ही सगळी मेंढरं आहे आपली इथं. पड्याल बिराडे आपल्या सरा म्हात्रे यायचं, आपलं बिराड तो का तिथं वर आहे. तर मित्रांनो, मागचा पाऊस काय या चांबळी गावाला झाला नाही, त्यामुळं इकडलं बघा अख्खं कराड वाळून गेले. इकडं आपल्याला वाटलं तळ्यात पाणी असेल, पण त्या बांधाऱ्यात काय पाणी बिणी नाही. आता चालवली यांना माघारी, आपला इकडे येऊन सगळा फस्तावा झाला आहे. तर यांना माघारी नेऊन एका खड्ड्यात थोडंसं पाणी आहे, तिथं पाणी पाजायचं ते. आणि मित्रांनो वाळून गेलंय म्हणजे ह्याच्यावरून कळून येते आपल्याला की मागचं पाऊस काय हे आपल्यासारखं इकडं बी पडलेला नाही दिसत. आपल्या मावळाला झालाय वाटतं, पण इकडं नाही झाला.
तर मित्रांनो, तळ्यात तर काय पाणी नव्हतं. इथं दोन आपलं बारकं बारकं डवेत, आता ह्या डवावच आणलंय त्यांना पाण्याला. तर ही काय काय घोडी मोठी आहेत ती बारक्यांना पाणी पिऊन देण्यात राव. इथं पाणी पिते ते आपलं बघा, या डावात सगळं गढळवलंय पाणी. पण आता काय करणार, तहानं पुढं काही इलाज नसतो, त्यामुळं आपलं हे गढूळ झालेलंच पाणी पिते ते. ही गँग मित्रांनो फायनली आपण आणली पाण्यावरती. आता पाणी पिली थोडी थोडी. तर हे मधला कार्यकर्ता दुसऱ्यांना पाणी पिऊन द्याय नाही. त्याचं नाव आहे हळद्या. हळद्या घोडा मित्रांनो, पिवळा कलर आहे हळदीसारखा, मग त्याचं नावच ठेवलं हळद्या. तर पलीकडे एक डवे, अलीकडे एक डवे आणि दोनच डवे मित्रांनो. एवढा मोठा शिवार आहे, पण वाड्याला पाणी आहे तिकडे खाली मोठ्या वाड्याला, म्हणजे तिथं सगळीकडलं पाणी येतं. पण इकडं आपलं डोंगरात नाल्यानुलेच. तर आता त्यांची भरली पोटं पाण्याने, पाणी बिणी पिली. आता न्यायचं आहे माघारी ह्यांना पाणी पाजून. ते मागाशी नाला होता ना मित्रांनो, आता त्या नाल्यात हाणून द्यायचं यांना. तरी आपलं शेंगरू मागाशी चांगलंच उधळत होतं, आता आणलंय त्याला बी पाणी. गोडी बिडी आता या दोन खड्ड्यात पाणी बिणी पिली आणि आता सगळे गँगचं झाले पाणी पिऊन. एक अर्ध पिल त्यासाठी थांबवले ते. आता घेऊन जायचं ह्यांना आपल्या वाड्याच्या तिकडं. आत्ताच पाणी बिणी पाजून आपली घोडी आणल्या तर यांना आल्यात. आता यांना आल्यात मित्रांनो झारवाडी. ही ही जारवाड जुरवाड खाणार आता ही गडीभर आपलं. आता मेंढरा हल्लोस तर मेंढरा हल्ली की तिथनं मोरं मग गोडी न्यायची, बिराड बिराड सुद्धा लादून न्यायची आपल्याला. तर मित्रांनो, आता उन्हाळ्या आले आपल्या इकडं लेच्यात असल्या, तर त्या लेच्यांमुळं शेरडांना भरपूर कासाला ह्याला प्रॉब्लेम होतो. तर हो काही केस, ही केस अशी कापून काढायची त्यांच्या मागच्या पायाची, मग त्या उन्हाळ्या लागल्या मग सडाला काय होणार नाही. त्याकरता या ठिकाणी आपलं दादा आणि आपली बाय दोघं जण शेरडं कातरून घेते ते. तर आता आपली मेंढरं निघाली बघा पुढच्या मजलीवर. आता रातची रात बसलो होतो आपण, सकाळी तर तुम्हाला वातावरण दाखवलंच आपण, आपला वाडा कुठं बसलाय काय ती. तर आता चाललोय पुढच्या मजल गाठाय आम्ही. तर मेंढरं आपली हो का वाटेने चालले ते मित्रांनो. मित्रांनो, ह्यो आहे आपला कळकटाची बेट. इथं भरपूर पहिली बेट होती, तो एरिया तोडली होती 2 वर्षापूर्वी. आता पुन्हा त्याच जोमात पुन्हा फुलल्या ते. तर आत्ता आपण त्या कळकटाच्या बेटापासनं चाललोय पुढं आणि हे आता चाललोय आपण गराड्याच्या दिशेने मित्रांनो. आता आपली मेंढरं जरा या पडकात चरायला लावले ते का तर, कारण का तर आता ह्या पडकातलं बघा असं काम काहीतरी होणार आहे इथं, काहीतरी बांधणार असत्यान, त्याकरता हे पडाक जायला लागले. त्यामुळं शेतकरी आपल्याला काय बोललं नाही, म्हणजे आपले बकरी चरतात तर कोणी आलं नाही. नाही तर मित्रांनो गुरु आले इकडून, गुरांसाठी राखलेलं असतं त्यांनी, लगेच आले असतील, लगेच आपल्याला हाकललं असतं मोरं. पण हे रान जायला लागले, त्यामुळं अजून कोण नाही आलं.
मित्रांनो, हे आहे आपलं राखीव गवत. राखीव गवत म्हणजे हे नंतर कापून आपल्या गुरांना उन्हाळ्यात ह्याच्या पेंड्या बांधून ठेवतात. कापून पेंड्या बांधल्या की उन्हाळ्यात गुरांना खायला काय नसतं, मग ह्या वाळलेल्या गवताच्या पेंड्या गुरांना टाकल्या जातात. तर हे अख्खं राखीव गवत आहे. ह्याच्यात ती काय करतात, गुरं बी बांधित नाही, नुसतंच गवत वाढून देतात आणि नंतर मग कापायच्या सीजनला गवत बिवतं कापून घेतात. आता आपली थोड्या दिवसात ही गवतं कापून घेतील. आता आपल्या मेंढरांना आणलंय पाण्यावरती. आता इथं जरा एक नाला आहे आणि याच नाल्यामध्ये पाणी पाजायचं ते मेंढरं. तर चांबळीहून आपली मेंढरं आल्यानंतर या ठिकाणी आपण मेंढरांना पाणी पाजतो दरवर्षी. तर यंदाही पाणी पाजतोय. हे बघा, अख्खं हे गज भरलंय बांधारा. तर आपली मेंढरं काय पाणी पिली, काय पिते ते या ठिकाणी. तिकडं एक अर्धं पाणी पिलं, म्हणजे बरेच तिकडं पाणी पिली, पण म्हणलं इकडं एक अर्धं पाणी पिल, त्याकरता इकडं बी मेंढरं घेऊन आलोय आपण. आपल्या भाऊने त्यांनी दोघा मोरून येऊन पाणी पाजली, ती डायरेक्ट इकडे घेऊन आली, ती आपण तिथं बी नेलती, पण म्हणलं इकडं एक अर्धं पाणी पिल म्हणून या साईडला मेंढरं घेऊन आलोय मित्रांनो आपण. इथं बघा एक अर्धं पाणी पिते आपलं मेंढरं राहिलेलं. बाय कितवीला आहे शाळेला?
पाचवीला.
आपली बाय मित्रांनो पाचवीला आहे शाळेला. तर मित्रांनो, सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते, कारण का तर दिवाळीमध्ये बऱ्याच लोकांची मुलं दिवाळीच्या सुट्टीला फटाकडं वाजवतात, मामाच्या गावाला ह्याला जातात, भरपूर मजा करतात. सुट्ट्या दिवाळीच्या असतात ना, पण आपल्या मुलांचं तसं नसतं मित्रांनो. दिवाळीला आपलं वाडं धनगरांचं कोकणाला जातात, तर मुलांना सुट्ट्या लागायची ती वाटच बघत असतात. मुलांना सुट्ट्या लागल्या की आपली बकरी हाणू लागाय त्या मुलांना घेऊन येतात. तर मुलं आपली बकऱ्यांबरोबर चालत पाय प्रवास करत कोकणाला जातात मित्रांनो. तर त्यातलंच एक उदाहरण म्हणजे आपली बाय आहे. तर मित्रांनो, इतक्या दिवस आपण चाललोय, पण आत्ता फायनली आपली सगळ्यांची मेहरं एका आळ्यावर चालल्यात आहे मित्रांनो. तर गाड्या बिड्या बी भरपूर येतात आहे हो का. गाड्यांना एक साईड दिली, इकडने आपली मेंढरं चालल्यात आहे सगळी. तर बापूदा त्यांची मोहरं त्यांच्या पाठीमागं आपली. आणि इकडं मित्रांनो बघा, आपलं नाना भाऊ मागं चालल्यात आहे. भरपूर गाड्या येतात मित्रांनो, आपल्या गावाचं रोड आहेत, पण इकडं सुद्धा भरपूर गाड्या आहेत. तर आता वाडा एका जागेवर असताना मित्रांनो, तर ही आपली बारकी कोकरी घरीच ठेवली असती, पण आता घोड्यावर तरी किती आणणार, आपली तरी 7-8-10 कोकरी घोड्या आहेत बारकी बारकी. मग ही अशी मोठी काय घोड्यावर आणता येत नाही, मग यांना असं हळूहळू मेंढरात न्यावं लागतं आणि असंच आपलं त्यांना सांभाळून न्यावं लागतं मित्रांनो. ते दमत्यात लगेच बसत्यात, पण काय करणार, त्यांना बी न्यायचं असंच हळूहळू. सगळी आपली छोटी गँग आहे, छोटी गँगला एवढं माहीत नाही, त्यामुळं ती सगळी सारखी नसती, गाड्यांच्याच साईडला येते ते, अशा आतून चालणार, इकडं गाड्यांच्या साईडला सारखी येते ते.
आता आपली मेंढरं चालली होती रस्त्यानेच, तर म्हणलं आता बारकी करडं कोकरी दमले असतील तर त्यांना थोडा आराम मिळाला पाहिजे. त्याकरता ह्या एक पडाक होतं, चिंबाट होतं ह्याच्यात भरपूर, तर या पडकात वळवली. तर या चिमटात मेंढरं वळवल्यावर आता आपली मेंढरं घडीभर थांबत्याल. आणि हे बघा खांडवं कसं उभा राहिलं आहे. असं बारक्या कोकऱ्या करडांना सुद्धा थोडासा आराम मिळेल. आणि आपण बी मित्रांनो सलग चालून चालून आपलं सुद्धा पाय दुखून येतात, आपल्याला बी थोडंसं बसायला गावतं. तर आपली मेंढरं आता हे चिंबाट खात्यात आहे थोडं थोडं. आता थोड्याच वेळात आपल्याला निघायचं, मोरं मोरं गाव लागणार आहे, ते सुद्धा वातावरण दाखवणार आहे मी तुम्हाला. हे गराडी गावाचा परिसर, तर हे आपलं गराडी गाव आणि आम्ही आता सध्या चाललोय गराडी गावामधनंच. तर आपलं दादा पुढं चालले ते. तर का हे गराडे गावातनं रस्ता आहे आपल्याला जाण्यासाठी आपल्या मावळाला, तर त्याच रस्त्याने चाललोय आम्ही. बघा पाठीसुद्धा आहे आपलं गराडी गावात येताना इकडून जर आलं खेडशिवापूरवरनं तर पहिल्यांदा लागणार, आणि तिकडून सासवडवरनं आलं तर सगळ्यात शेवट लागणार, अशी पाटी आहे मित्रांनो. तर मित्रांनो रस्ता बारीक असल्यामुळं आपली मेंढरं एका साईडने चालले, तर पुढून आलेल्या गाड्या, मागून आलेल्या गाड्या, सगळ्या गाड्यांनी रोड अख्खा जाम करून टाकलाय. अख्खी लाईनच लागली गाड्यांची. हो का हो, गराड्याच्या तिथनं भरपूर गाड्या होत्या. गाड्या म्हणजे ट्रॅफिक जाम झालं होतं आणि त्या ट्रॅफिकमधनं आपली मेंढरं आत्ता पोचल्यात पटांगणाला. तर आता इकडून बांधाने आणि मावळ म्हणलं की चारा असतोच, तर इकडून पटांगणाने आणि चरते ते आपली मेंढरं आता. तर मित्रांनो हे उंबराचं झाड आणि या ठिकाणी आपल्या दादांनी आपल्या मेंढरांना थोडंसं फांटं ओढलं कतीने, हे असं पाला साला खाल्ल्या वाईच बरं पडतं. शेरडांना यांना काय नव्हतं, असं पाला साला शेरड लय खात्यात, मग पोट भरतं त्यांचं. तर आता फांटं पाडलं ते जरा आपलं, हे मेंढरं बी खात्यात, ते शेरडं सगळी खात्यात ते. तर मित्रांनो आपली बिराडं पण आले ते आत्ताच. हो का, घोडी बिडी सगळी ओके मध्ये आले ते आत्ता वावरात. म्हणजे मित्रांनो आज यारवळीच पोचल्यात, काल भरपूर रात्र झाली ते आपल्याला. तर हे आपलं मंदाय काकूतून त्यांचं बिराडे या ठिकाणी आपली मेंढरं याच वावरात बसणार आहे आपला आज वाडा. तर मित्रांनो आपली घोडी बघा, बिराडा आणले एवढ्या लांबून आणि घामाने अख्खी भिजून गेली का नाही बघा. इथं आत्ताच सोडले तिला, मोकळे केले. आपला रात्रीचा मुक्काम याच वावरात आहे. आणि आपलं बघ पप्पू शेठ, पप्पू शेठ आज काय मेंढरा का नव्हता मित्रांनो, बिराडा बरोबर होता. तर आपला हा मोठा घोडा मित्रांनो सगळी घामाने अख्खी उपळून गेले ते. घाम बघा यांच्या अंगावरचा, एवढा बोजा आणणं सोपा नाही बघा हे बोजा. आणि इथं आपल्या एका घोड्याने तर बिराडच पाडले.
तर मित्रांनो, हा आपला मोठा घोडा आहे का, ह्याने जागा इथं बिराड सोडून दिलं. ते बरं झालं इथं वावरात आल्यावर पाडलं, नाही तर तिकडं वाटेला पडलं असतं तर आईची लय दैना झाली असते आपल्या. इथं वावरात आलं आणि त्याने दिलं कलवून, ती पडलं जाग्यावर. बघा, हे माचोळी बिचोळी सगळं उलटं झाले. हे आपली माचोळी सगळी उलटी झाली आता. याच्यावरूनच कळून येतं की बिराड पडलं आपलं. वाडा आला आणि वाडा आल्या आल्या मित्रांनो आपली टपात, बगल्यात, डालग्यात ह्यात जेवढी कोकरी होती पहिली सर्वप्रथम आपण कोकरी सोडली आणि मग कोकरी सोडल्याच्या नंतर ही आपली घोडी. तर या ठिकाणी दादा आपलं धचकाला घालते ते घोडीला, असं पाय बांधायला लागतात, नाही तर मित्रांनो नुसती उधळत राहते ती, मोकळी सोडल्यावर नुसती पळत राहतात. तर दादा बघा असं पाय बांधते ते तिचं.
बाबा, याचं नाही पाय बांधलं तर ही लय पळती तर.
हां.
त्या असं तात्काळ घालावं लागतात, पाय बांधावं लागतात त्यांचं.
हो का, असं पाय बांधले दादानी. आणि हा आपला लगाम, लगाम मित्रांनो हे ओढून आणण्यासाठी लगाम घातला जातो. तर आता का लगाम घेतला काढून, आता झाली मोकळी चराई. आता मस्तपैकी त्यांना इकडून ह्या पडकात नाही यातनं चराई लावायची. मंडळी, कसं आहे कराड, यालाच तर म्हणतात आपल्या मावळातला चारा. मित्रांनो, मावळातला चारा म्हणजे हेच कराड. पावसाळ्यात आणि नुसता पाऊस पडून, नुसता पाऊस पडून हे माजलेलं गवत आणि इतकं मोठं झालंय ना मित्रांनो, आपले मेंढरं शेरडं ह्याचं नुसतं पान पान खात्यात आणि आपली घोडी मात्र हे एकदम खरडून हाणत्यात गुरांसारखं. तर इकडं असं मावळ भागात मजा म्हणजे हीच मित्रांनो. हिरवगार असतं अजूनसुद्धा सगळं, आपल्या तिकडं सगळं करापलं होतं, हे बघा अख्खं हिरवगार आहे. तर हीच खरी मज्जा आहे मावळ भागातली. तर दादांनी आपल्याला मेंढरावर लक्ष ठेवायला लावले मित्रांनो. इकडं बघा, हे अशी मेंढरं चारणार, मग आता लोकांची पिकं बी आहेत आजूबाजूनी, त्या पिकात जाऊ नये म्हणून आपल्याला लक्ष ठेवायला लावले. आणि दादा तो का आपलं घरी जरा आईला व्हायचं काम करू लागाय गेले, ते आवरू सावरू लागाय गेले ते दादा आईला. घोडी आपली आता चराई मोकळी झाली, घोड्यांचा वर अंगावरचा बोजा खाली घेतला, आता त्या बोजा लावून बिवून घ्यायचं काम करते ते आपलं दादा नाही. तर मंडळी बघा, गावात केवढं झालंय आपल्या बांधाचं. बघा इथून एवढं पण वाळून गेले राव. हे गावात बांधाव काय याला एवढं पाणी पुरलं नसेल, ते वाळून गेले. अक्का असलं कराडन आपली मेंढरं मित्रांनो ह्याला नाही खात, पण त्यातली पानं पानं असं झारवाड झरवाड लय खायला गावतं आपल्या मेंढरांना. आता मावळात मित्रांनो थोडे दिवस तरी आपली मजाच असते बरं का.
या ठिकाणी आपलं बिराड तर लावून झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे असं बरंच बिराड लावले हो का आपलं वाड्यावरचं वातावरण. तर मित्रांनो, आईने आणि दादाने आपलं बिराड लावले हो का. या अशा कटळा बिटळा जाळी बिळी सगळी लावून घेतल्या ते. आणि ह्या कोंबड्यांना बी जरा सोडले, सकाळपासून डालून होत्या डालग्यात दिवसभर घोड्याव, मग त्यांना बी सोडल्या. आणि इकडून अशी आपली आई अजूनही आळापाळा राहिलेला लावून घेते मस्तपैकी. हा असणार आहे आपल्या वाड्याचा नजारा मित्रांनो. तर या ठिकाणी आपली शेरड बिरड चरते ते आणि इकडं संपूर्ण खाली आपला तळ बसणार आहे ह्या वावरात. हे मोठं वावर गावले आपल्याला मेंढरं बसवण्यासाठी. मग अशी गावलं होतं मामा ते, म्हणलं बसवू का बकरी, तर बसवा म्हणलं मित्रांनो. तर याच ठिकाणी बसणारे वाडा तो का खाली बिराड आहेत आणि इकडून अशा वाघरे बिगरे येणार आहे. तर वाघरे बिगरे अजून द्यायच्यात, त्यामुळं आपली मेंढरं शेरडं इकडून वाईट चारतोय आम्ही. मेंढरांपाशी थांबायला लागतं बरं का, नाही तर हे बघा असं लोकांच्या शेतात पिकं असतात आत्ता ह्या टायमाला. कारण का तर पाणी जरी पाणी नंतर कमी असते, ह्या दिवसात पाणी भरपूर असते. मग पिकाला काय लागते? पाणी. पाणी त्यांना पाण्याची काय कमतरताच नसती, त्यामुळं अशी ती बारकी बारकी पिकं करतात मित्रांनो. आणि दैवरच असं पडतं पाण्यागत की असं हरभर जोऱ्या बिऱ्या त्यांना पाणी नाही दिलं तरी नुसतं ह्या दैवराच्या ह्याच्यावरून गारठ्यावर त्या जोऱ्या बिऱ्या आपल्या तिकडच्या पाण्यावल्या जोऱ्यांपेक्षा एकदम खतरनाक फुलून येतात बरं का. आणि ह्या ठिकाणी आता ह्या वावरात काहीतरी करतील बरं का ते मामा, पण आपली मेंढरं इथं बसवायच्या ते वाडा बिडा बिराड बिराड तिकडे का या साईडला खाली सगळ्यांची आपलं दादा. तर मित्रांनो, आपला वाडा गावावरून हलून आला आणि आता आपला वाडा मावळाला जाणार. तर मावळातील जाण्याच्या वाटचालीच्या प्रवासातील आजचा आपला हा ब्लॉग होता आणि आपण ब्लॉग शूटिंग केला तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच धनगरी जीवनाचे वाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.